संपदा मुंडे गरीबाचं लेकरू होतं. साताऱ्यातील फलटणमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं हत्या करण्याचा कट म्हणजे मानसिक छळ दिलेला आहे. डॉक्टरांवर जेव्हा हल्ले होतात, त्यांचा जीव जातो आणि विशेषतः मुलींवर अन्याय होतो. मग हे पुरोगामी जे म्हणणारे आहेत ते कुठे आहेत सध्या? बहुजनांच्या लेकीवर अन्याय झालाय ना, पुरोगामी पुरोगामी जे म्हणतात, मग त्यांनीच तुम्ही म्हणायचं आणि बहुजनांच्याच लेकीचा गळा कापायचा का? देवेंद्रजी अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आपल्या मुली समान समजून संपदाला न्याय दिला पाहिजे.
आता मुळात चाकणकरांना महिला आयोग कळाला का, हा प्रश्नचिन्ह आहे. मॅडमचं काम काय आहे की दरवाजा उघडला, रील चालू झाली, ओवाळणी केली, रील चालू झाली, गाणं चालू झालं, रील चालू झाली. जिथे जिथे जायचं रील स्टार सारखं वागायचं. रील स्टार ज्या महिलेला तुम्ही म्हणजे तिनं आत्महत्या केली का हत्या झाली ती माहित नाही अजून. तुम्ही या पद्धतीने जर कराल तर आम्ही तुमच्यावरती मोर्चा आणू आणि तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. चाकणकर मॅडम, आमचा तुमचा वैयक्तिक काय वाद नाही, पण तुम्ही जर आयोग म्हणून नीट काम करणार नसेल तर आम्ही तुमच्यावरती डॉक्टर असोसिएशन तुमच्यावरती मोर्चा घेऊन येईल. तुम्ही डॉक्टरांच्या बाबतीत पण तसंच करताय, हगवणीच्या प्रकरणामध्ये तसंच केलं, संपदाच्या बाबतीत पण असंच केलं, कोंढव्यात पण तसंच केलं. तुम्ही जाऊन चमकोगिरी करता का? महिला आयोग कशासाठी आहे?
फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्याने संपूर्ण राज्यभरामध्ये एकच खळबळ माजवलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या चौकशी जरी सुरू असली तरी यामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि या सगळ्यांमध्ये आता महिला आयोगांवरती सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप होत आहेत. खरं तर महिला आयोगाने या सगळ्याची दखल घेत काल पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्यांचा राजकीय पटलांवरती त्यांचा जाहीर पद्धतीने निषेध होतोय. म्हणजे एखाद्याची वैयक्तिक सगळ्या ज्या बाबी आहेत त्या प्रसारमाध्यमांवरती अशा जाहीररित्या rupali chakankar यांनी मांडला आणि त्याचाच सगळ्या राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्यावरती निषेध जो आहे तो व्यक्त होत आहे. आता आपल्यासोबत मेडिकल च्या संदर्भ फॉरेन मेडिकल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांचा सुद्धा या सगळ्यांवरती त्यांनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. आपण त्यांच्याशी या सगळ्या प्रकरणावरती बातचीत करणार आहोत. काल rupali chakankar यांनी जे काही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेतून जे काही त्यांनी मुद्दे उपस्थित केले यातून एकच त्यांच्यावरती आक्षेप जो आहे तो नोंदवला जातो. तुम्ही कशा पद्धतीने बघताय या सगळ्याकडे?
आम्ही तर डॉक्टर आहोत, आम्हाला राजकारणामध्ये पडायचं नाहीये की त्याची चौकशी गृह खातं करेल, महिला आयोग करेल आणि रुपालीताई चांगलं काम करतील अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि सगळ्यात प्रथम मला सांगायचं की संपदा मुंडे ह्या अतिशय अतिशय संवेदनशील गरिबाचं लेकरू होतं आणि उत्तम प्रशासक, चांगल्या डॉक्टर होत्या, त्या चांगल्या अधिकारी होत्या. त्यांनी भाऊबीजेच्या दिवशी सुद्धा आपलं कर्तव्य बजावलं होतं. म्हणजे नाही का, त्यावेळेस दिवाळीमध्ये पण त्या तिथे राहून रुग्णसेवा त्या देत होत्या आणि त्यांनी बऱ्याच वेळा त्यांच्यावर जो अन्याय होत होता त्याचा पत्रव्यवहार DYSP साहेबांकडे, प्रशासनाकडे केलेला असताना पण त्यांच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं. एका गरिबाच्या लेकीला, मराठवाड्याच्या लेकीला साताऱ्यातील फलटणमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं हत्या करण्याचा कट म्हणजे मानसिक छळ दिलेला आहे. हे डॉक्टरांना अतिशय त्रास देणारं आहे आणि कुणीही पुढे येत नाहीये. डॉक्टरांवर जेव्हा हल्ले होतात, त्यांचा जीव जातो आणि विशेषतः मुलींवर अन्याय होतो. मग हे पुरोगामी जे म्हणणारे आहेत ते कुठे आहेत सध्या?
बहुजनांच्या लेकीवर अन्याय झालाय ना, पुरोगामी पुरोगामी जे म्हणतात, मग त्यांनीच तुम्ही म्हणायचं आणि बहुजनांच्याच लेकीचा गळा कापायचा का? हे कुठवर चालणार आहे महाराष्ट्रामध्ये? याला कुठेतरी न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि संपदानी खूप चांगल्या पद्धतीने स्वतःचं काम केलेलं असताना आणि गरिबाच्या लेकराला जर तुम्ही अशा पद्धतीने वागणूक देताय तर ह्या महाराष्ट्रामध्ये गृह खातं काय करतंय? असे देवेंद्रजी अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आपल्या मुली समान समजून संपदाला न्याय दिला पाहिजे आणि SITची स्थापना केली पाहिजे. आणि हे जे मॅटर आहे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बीड जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर चालवण्यात यावं आणि तिच्या भावाने पण बऱ्याचशा 12 मागण्या केलेल्या आहेत, त्याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. जर या संपदाला न्याय नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरू. महाराष्ट्राची जनता किती दिवस सहन करणार आहे? महिलांवर कायम अत्याचार अन्याय होतो. लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात, पण याच लाडक्या बहिणीचा जीव चाललाय ना. शिकलेली लाडकी बहीण आहे आमची, गरीबाचं लेकरू आहे, 3 एकर शेती आहे तिच्या वडिलांना, 2-2 3-3 घरी डॉक्टर कसं केलं असेल तिच्या आई वडिलांनी? अशा लेकरांकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
यात कुठेतरी राजकीय हस्तक्षेप होतोय.
100% का जे आजी माजी खासदार आहे तिथले, समजा आरोपी मुंडे असता आणि आत्महत्या केलेली मुलगी निंबाळकर असती तर न्याय मिळाला असताच की नाही? तुम्ही ह्या आरोपीला जातीच्या चष्म्यातून बघू नका. ही मुलगी आहे, संवेदनशील बघा. आणि मुलींवर खूप महाराष्ट्रामध्ये अन्याय झालेले आहेत, एका तरी प्रकरणात न्याय द्या. महिला आयोगाला आणि ह्या शासनाला मला सांगायचं, एका तरी प्रकरणामध्ये मुलींच्या बाबतीत तुम्ही न्याय द्यायला पाहिजे. महिलांवर असंच वाऱ्यावर सोडणार का महिलांना? हा सुसंस्कृत महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे का? सर्वांना न्याय मिळणार नाही का इथं? इथं चेहरे बघून त्यांना न्याय दिला जातो का? इथं तुम्हाला जात बघून न्याय दिला जातो का? हे असं सावधगिरीची भूमिका घ्या. तिथल्या आजी माजी खासदार आणि पोलीस यंत्रणेवर तर ह्या राज्यातल्या लोकांचा विश्वासच उडालाय. पोलीस यंत्रणा काय करते हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. एका सरकारी नोकरदार महिलेवर जर सरकारी नोकरदारानेच जर अन्याय केलेला असेल, मानसिक छळ केलेला असेल आणि तिला हे करण्यासाठी प्रवृत्त, आम्ही तर अजून चौकशी आणखी व्हायची आहे, त्यामुळे आम्ही हातचा ठेवून आहे. अजून काही गोष्टी आम्ही बोलत नाहीये. जर ह्याच्यात जर लवकरात लवकर न्याय नाही मिळाला, आरोपींनी फाशी शिक्षा नाही झाली, तर महाराष्ट्रातील तमाम डॉक्टर महिला आम्ही रस्त्यावर उतरू आणि आम्ही लवकरच या घटनेसाठी जाब विचारू.
तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे बघताय? एकीकडे न्यायाची भूमिका संबंध महाराष्ट्र राखत असताना काल जी पत्रकार परिषद झाली याच्याकडे खरं तर अनेकांचं लक्ष वेधलं गेलं, कसं बघताय या सगळ्या?
कुणाची पत्रकार परिषद? चाकणकरांची. आता मुळात चाकणकरांना महिला आयोग कळाला का हा प्रश्नचिन्ह आहे. महिला आयोगाची कामं काय असतात ते त्यांना कदाचित माहिती नसावं. महिला आयोग सक्षमीकरण, सबलीकरण, महिलांची चौकशी लावणे अशा गोष्टींसाठी आयोग असतो मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे. पण मॅडमचं काम काय आहे की दरवाजा उघडला, रील चालू झाली, ओवाळणी केली, रील चालू झाली, गाणं चालू झालं, रील चालू झाली, आणि परत काहीतरी जिथे जिथे जायचं रील स्टार सारखं वागायचं.
रील स्टार म्हणजे तुम्हाला हे आयोगच कळालेला नाही कदाचित, म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करताय आणि कुणावर तरी चारित्र्यहनन करायचं म्हणजे नेमकं तुम्ही कशासाठी आयोगावरती आहात? आयोग कशासाठी आहे? आयोग काही कोर्ट नाही, आयोग न्याय द्यायला बसलेला नाही. तुम्ही काय करता, ज्याच्यावर अन्याय झालाय म्हणजे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आणि त्यात साताऱ्यामध्ये तुम्ही जाता आणि तिथं जाऊन ज्या महिलेवर अन्याय झालाय, ज्या महिलेला तुम्ही म्हणजे तिनं आत्महत्या केली आहे का हत्या झाली आहे ती माहित नाही अजून, कुठलंच कोणत्याही पद्धतीचं त्यांच्याकडे कुठलेही जागेदोरे नसताना देखील तुम्ही या पद्धतीनं त्याच्यावर चारित्र्यहनन करताय, चिखलफेक करताय, का तर ती गरीबाची मुलगी आहे म्हणून. आणि मला वाटतं की तुम्ही या पद्धतीने जर कराल तर आम्ही तुमच्यावरती मोर्चा आणू आणि तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. चाकणकर मॅडम, आमचा तुमचा वैयक्तिक काय वाद नाही, पण तुम्ही जर आयोग म्हणून नीट काम करणार नसेल तर आम्ही तुमच्यावरती डॉक्टर असोसिएशन तुमच्यावरती मोर्चा घेऊन येईल. तुम्ही डॉक्टरांच्या बाबतीत पण तसंच करताय, हगवणीच्या प्रकरणामध्ये तसंच केलं, संपदाच्या बाबतीत पण असंच केलं, कोंढव्यात पण तसंच केलं. तुम्ही जाऊन चमकोगिरी करता का? महिला आयोग कशासाठी आहे? महिला आयोग काय न्याय आहे का? मुख्यमंत्री तिथं जातात आणि तिथं ते म्हणतात की जर हे असं असतं तर मी ह्या कार्यक्रमाला आलोच नसतो. अरे तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्ही अजून त्यांना तिथली गोष्टी चौकशी झाली नाही, कुठलं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले नाहीत, कुठला CDR नाही बाहेर, कुठल्याही गोष्टीचं काहीच बाहेर नाही अजून, तरी सुद्धा तुम्ही एवढा आत्मविश्वासानं कसं काय एखाद्याला क्लीन चिट देता? म्हणजे तुम्ही राजकारण करताय थोडक्यात. तुम्ही गृहमंत्री आहात, गृहमंत्री पदाच्या ह्याच्यावर खुर्चीवर तुम्ही राहू नये, कारण तुम्हाला हे आता होईना, कारण तुम्हाला दुसऱ्या गोष्टींचा वेड लागलेला आहे. त्यामुळे ह्या गृहमंत्री पदावरती जर व्यवस्थित तुम्ही करत नसाल तर तुम्ही त्याचा राजीनामा द्यावा आणि आयोगाला वरती दुसरा एखादा वकील किंवा कोणीतरी असा असणारी कोणीतरी महिला ते तुम्हाला वाटतं द्यावी. तुमचं ते काम नव्हे, तुम्ही आपलं हे रील स्टार सारखं काहीतरी करत बसा. महिला आयोग तुमच्या भाग नाही.
खरं तर तुम्ही सगळे डॉक्टर असोसिएशनचे सगळे मेंबर आहात, पण तुम्ही कुठेतरी आता राजकीय भाषा बोलताय असं वाटत
नाही, राजकीय भाषा नाही. हे प्रत्येक वेळेस आयोग जाऊन काय करतंय, आयोग जाऊन तिथं जिथं चौकशी चालू झाली अजून जिथं काहीच झालेलं नाही तिथं जाऊन तुम्ही म्हणजे मिठाचा खडा टाकताय आणि जे आरोप आहेत त्यांच्यावरती मीठ चोळायचं काम करता. हे तुमचं काम नाहीये, हे आम्ही तुम्हाला सांगतोय. आमचा वैयक्तिक आहे.
आरोपींना वाचवायचं काम चालू.
हा, आरोपीला वाचवायचं, महायुतीच्या तर्फे यायचं. अजितदादा तर सांगत नसतील ना, मग महायुतीच्या तर्फे तुम्ही प्रतिनिधी म्हणून येताय का? पोलिसांचे प्रतिनिधी म्हणून येताय का तिथं? का तुम्ही आरोपीचे प्रतिनिधी म्हणून येताय? म्हणजे एक तर पोलीस आहे, एक तर आरोपी आहे, नाहीतर मग ती महिला मृत झाली आहे तिच्या बाजून तर कधीच बोललेलं नाही तुम्ही. हगवणीच्या प्रकरणात बोलले नाही, कोंढव्याच्या प्रकरणात बोलले नाही, आणि डायरेक्ट तुम्ही चारित्र्यहनन करता. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याचं चारित्र्यहनन करायला जाता त्यावेळेस तुमच्यावरही चारित्र्यहनाचा प्रकार होऊ शकतो आणि याची खबरदारी तुम्ही इथनं घ्यावी. डॉक्टर्स असोसिएशन याचा निषेध व्यक्त करतं की तुम्ही अशा पद्धतीनं निषेध म्हणजे तुम्ही अशा पद्धतीनं करू नये अशी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला.
या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं, एकंदरीतच न्याय मिळेल? या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय होईल?
या प्रकरणामध्ये चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती कोर्ट न्याय कोण देणार आहे? कोर्ट देणार आहे. चौकशी कोण करणार आहे? पोलीस करणार आहेत.
आणि आयोगाचं काम काय, त्याच्यावर दबाव टाकणे आणि निपक्षपाने त्याची चौकशी करणे हे आयोगाचं काम आहे. आम्हाला असं वाटतंय की तुम्ही ह्याची पूर्ण चौकशी करून ते बदनेचा मोबाईल का सापडत नाही, 7 वाजता मृत्यू झालेला असताना त्या घरच्यांना का कळवलं गेलं नाही लवकरात लवकर, बरं ती ज्यावेळेस त्या मृत्यूदेह खाली घेत होता त्यावेळेस त्याची फोटोग्राफी झाली का, किंवा सीसीटीव्ही कॅमेरे बाहेर होते का, या 24 तासामध्ये जे जे काही घडलं ते तुम्ही त्या संपदाला तिथं बोलवलं होतं का, ती स्वतःहून गेली होती, हे चौकशीचे भाग आहेत. हे चौकशी जर झालीच पाहिजे, पण ज्यांनी ज्यांनी तिचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, ज्यांनी ज्यांनी तिच्यावरती अन्यायकारक भूमिका घेतली, जिने चौकशी आयोग नेमला त्या चौकशी आयोगाचं सुद्धा पुढे काय झालं ते माहित नाही. पोलिसांनी तिच्या जातीवाचक किंवा शिवीगाळ केली त्या त्यावेळेस, त्याची सुद्धा त्यांनी डीवायएसपीकडे तक्रार केलेली आहे, आरटीआय दाखल केलेला आहे की माझ्यावर नेमकी चौकशी कशाची झाली याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. मग हे इन्स्टिट्यूशन मर्डर आहे असं मला वाटतंय. आणि इन्स्टिट्यूशन मर्डरमध्ये हे सगळे पोलीस यंत्रणा असेल, राजकीय यंत्रणा असेल, त्यांचे पीए असतील, त्यांचे आमच्या वैद्यकीय क्षेत्रातले जे जिल्ह्याचे अधिकारी आहेत, चिकित्सालय अधिकारी जिल्ह्याचे चिकित्सालय म्हणजे ते सुद्धा ह्याला जबाबदार आहेत का, याची सुद्धा कसून चौकशी व्हावी.
ठीक. एकंदरीतच अशा सगळ्या पार्श्वभूमीमध्ये महिलांवरती अशा पद्धतीचे अन्याय होतात आणि खास करून महिला डॉक्टरवरती, या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? कारण की जर या सगळ्यांचे रक्षकच जर भक्षक होत असतील तर अशा पद्धतीने महिला सुरक्षित आहे का, असा एक प्रश्न उपस्थित होतो. फलटणमध्ये जी काही घटना घडली आणि विशेषतः डॉक्टरांच्या बाबतीत अशा पद्धतीची घटना घडते, कसं पाहताय?
विशेषतः सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये हे ज्या महिला डॉक्टर आहेत त्या महिला डॉक्टरचा अशा प्रकारे डॉक्टर संपदा मुंडे यांचा ही जी दुर्दैवी घटना जी घडलेली आहे, जी माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि ह्या घटनेमध्ये त्यांनी त्यांची जी आत्महत्या की इन्स्टिट्यूशनल मर्डर हा जो झालेला आहे आणि ही व्यवस्थेची बळी आहे. कारण या ठिकाणी जून 2025 पासून म्हणजे 4-4.25 महिन्यापासून त्या तक्रारी करत होत्या, परंतु तेव्हापासून तक्रार होऊन ह्याची दखल घेतल्या गेली नाही आणि या बाबतीत त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणजे किती असंवेदनशील ही घटना आहे. आणि या ज्या तक्रारी आहेत या तक्रारी या राजकीय आणि पोलीस यंत्रणा त्यांच्यावर या न्यायवैद्यक केसेसमध्ये ज्या दबाव आणत होत्या, कारण न्यायवैद्यक केसेस ह्या अत्यंत महत्त्वाच्या केसेस असतात डॉक्टरी सेवेमध्ये आणि ह्या केसेसमध्ये त्यांच्यावर ज्या दबाव आणत होत्या आणि ज्या अवैधरित्या किंवा दबाव आणून ज्या काही खोटे ज्या केसेस ज्या आहे या केसेस त्यांना करण्याकरता त्यांच्यावर जे दबाव येत होता आणि त्याच्या विरुद्ध त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी जे आहे म्हणजे फलटण उपजिल्हा रुग्णालयाचे जे त्या ठिकाणी सुप्रिटेंडंट असतील, सुप्रिटेंडंट आहेत, त्यानंतर ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे जिल्हा रुग्णालय असतील तेथील सिव्हिल सर्जन आहेत त्यांनी चौकशी समिती देखील नेमली होती आणि त्या चौकशी समितीसमोर त्यांनी जबाब देखील दिला होता. परंतु तरीही गेल्या 4-4.5 महिन्यांमध्ये त्याची दखल घेतली गेली नाही आणि ही तक्रार दिल्या असल्यामुळे का त्यांच्यावर अधिकच त्यांचा छळ करण्यात आला. आणि हा जो छळ आहे हा राजकीय दबाव, पोलीस यंत्रणा यांच्यामार्फत आणि ह्याला जी मूकपणे म्हणजे निमूटपणे याला वैद्यकीय यंत्रणा आहे, याला जी साक्षीदार आहे, हे तिन्ही पण घटक या तिच्या ज्या मृत्यूस आहे या मृत्यूच्या खुणा ह्या संस्थात्मक खुणामध्ये ते कारणीभूत आहेत. किंवा आणि तिच्यावर जो झालेला शारीरिक आणि मानसिक जो अत्याचार आहे आणि हे अत्याचार करणारे तिच्यावर बलात्कार करून त्याची जी तिला जी आत्महत्या प्रवृत्त केलं काय किंवा इन्स्टिट्यूशनल मर्डर केला काय, हे जे बदाने किंवा जो बनकर आहे त्यांना तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन झालं पाहिजेत आणि कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून सर्व महाराष्ट्रामध्ये ह्याचा निश्चितच ह्या बाबीचा हे सर्वांना कळेल. आणि जे ह्यामध्ये जे काही चौकशी समित्या ज्या आहेत, मग महिला आयोग असेल, महिला आयोग हा खरं म्हणजे निपक्षपाती चौकशी करण्यासाठी हा नेमलेला असतो. विशेषतः महिलाच्या बाबतीमध्ये, स्त्रियांच्या बाबतीमध्ये जे काही अन्याय अत्याचार होतात त्याच्याविषयी हा नेमलेला असतो. त्यामुळे दमनकारी जी यंत्रणा आहे, जी अत्याचार महिलावर अत्याचार करते त्यांना उघड करण्याकरता आणि त्यांच्यावर शिक्षा करण्याकरता हा महिला आयोग याच्याऐवजी ती जी आहेत तर ते त्यांना कसं पाठीशी घालता येईल अशा प्रकारचे कोणतेही काम नाही केलं पाहिजे. आणि त्यासाठी ही चौकशी जी आहे महाराष्ट्र शासनाने, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः जातीने लक्ष घेऊन याची चौकशी करावी आणि हे जे या ठिकाणी जे दोषी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे आणि डॉक्टर महिलांच्या ज्या सुरक्षा असतील त्या महिलांच्या सुरक्षेसाठी एक धोरण त्यांनी आखलं पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही जनआरोग्य मंचतर्फे मागणी करतो.
त्यांच्यावर एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी महिला आयोगाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेवरून संपदा मुंडे यांचं चारित्र्यहरण केलं जातंय का असा प्रश्न आता हे मेडिकल असोसिएशनचे अधिकारी पदाधिकारी जे आहेत ते विचारू लागलेले आहेत. त्यामुळे आता एकंदरीतच महिला आयोगांनी निपक्षपाती या सगळ्यांमध्ये चौकशी करावी, मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात डॉक्टरांच्या विशेषतः महिला डॉक्टरांच्या सुरक्षेसंदर्भात एक विशिष्ट धोरण आखावं, यासोबतच हा संपूर्ण खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा, यासोबत या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी व्हावी, अशा पद्धतीच्या अनेक मागण्यांसह या ठिकाणी डॉक्टर संघटनांकडून या सगळ्या प्रकरणाचा निषेध नोंदवलेला आहे आणि आगामी काळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये चांगली न्यायाची भूमिका सरकार घेईल अशा पद्धतीच्या अपेक्षा त्यांच्याकडनं या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.